अशासाठी घेतो की आमदार मान्य वैभवजी नाईक त्यांनी या दोन दिवसापूर्वी एक नृत्यपत्र असेल सोशल मीडिया असेल ते नाही ज्याच्या ठिकाणी त्यांनी एक पंतप्रधान मान्य मोदीजी यांचा जो दौरा झाला त्या दौऱ्यावर त्यांनी वेगवेगळ्या प्रकारची टिप्पणी केली त्यांनी आरोप केले भ्रष्टाचाराचे आरोप केले आणि म्हणून माझं असं म्हणणं आहे की सन्मान्य वैभव नाही हे सातत्याने आता त्यांना एक कळलेलं आहे कोणत्याही परिस्थितीत का या निवडणुकीत आपला पराभव मा निश्चित आहे मग काय करायचं मग वेगवेगळ्या माध्यमातून एखादी बातमी पसरवायची अस्तष्ट खोटं नाट्य सांगायचं किंवा त्याच्यात थोडं असेल तर त्याला मीठ मसाला लावून सांगायचं ते काम सातत्याने वैभव आहे आणि त्यांची सगळी मंडळी हे सगळं सातत्याने करत आहे तरीसुद्धा आमचं म्हणणं होतं की ठीक आहे एखाद्या होऊ शकत सातत्याने अन्य मंडळी त्यांची एका मान्य देशाचे पंतप्रधान मोदी यांच्या दौऱ्यावर काही प्रश्नचिन्ह निर्माण करत आहेत आणि जनतेमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करतात आपल्याला माहिती आहे की भारतीय जनता पार्टी तसेच माननीय मोदी जे असतील किंवा म्हणजे पालकमंत्री ही सगळी मंडळी कधी भ्रष्टाचार अडकता का म्हणजे चुकीचे पद्धती काही कामं करता नाही याच्यात पूर्णपणे ते काळजी घेतात आणि शक्यतो त्यांचे असे प्रयत्न असेल अशा चुकीची पद्धती कामं करू नये जेणेकरून भारतीय जनता पार्टी असे आपले नेते असे आणि कोणाचा आत्मर्श करता पहिल्या प्रथम मी वैभव नाईक त्याने जे आरोप केले आहेत त्या त्यामध्ये त्यांनी दोन आरोप केले आहेत की त्यांचं म्हणलं यामध्ये भ्रष्टाचार झाला आणि सगळ्यात त्यांना दुसरा मोठा आरोप आहे की या सगळ्या ते पैसे म्हणजे मोदींच्या दौऱ्यांसाठी जे पैसे आले त्या पैशातून मग मी माननीय राणेसाहेब जे आपले केंद्रीय मंत्री राणेसाहेब त्यांचे निवडणुकीसाठी वापरले म्हणते त्याच्यातून पैसे खर्च केल्याचं त्यांचं म्हणणं आहे वैभवज्ञानिक जे म्हणतात ना की याच्यातून जिल्ह्यामधून पैसे घेतले आणि त्याच्यातून भ्रष्टाचार केला अन्य ठिकाणी पैसे वापरले भ्रष्टाचार आणि साहेबांना निवडून काढण्यासाठी त्या पैशाची मदत झाली मी काही आपल्यासमोर ज्या रिसर गोष्टी आहेत म्हणजे आम्ही जेव्हा बोलताना काळजी घेतो त्याचं काय हवे हवेत बोलत नाही आहे फक्त आता मी ही प्रेस वैभव नाईक यांच्या एका विषयासंदर्भात घेतो आणि मी काही पुरावे तुमच्यासमोर सादर करतो करणार आता या पत्रातून तुम्ही द्या वैभवनायक जनमाने चॅलेंज आहेत त्यांनी त्यांनी पोटा अधिकृत जे पुरवतात मी तुमच्यासमोर आता देतो परंतु जनतेमध्ये संभ्रम निर्माण करून ज्या पद्धतीने माननीय मोदींचा दौरा झाला आणि त्या दौऱ्यामध्ये जो अपाट खर्च झाला असं म्हणतायत त्याची जरा तुम्हाला आकडेवारी देतो त्याच्यापूर्वी एक मी तुम्हाला सांगतो की या देशाचे पंतप्रधान असतील संरक्षण मंत्री असतील आय आयल सुरक्षेचा विषय होता अगदी जेव्हा मुख्यमंत्री येतात म्हणजे आमच्या मुख्यमंत्री येथील शिंदे साहेबांची आमची मंडळी परंतु सुद्धा माननीय उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री असतात त्यांचा दौरा झालेला आहे पर्यटन मंत्री आपले आदित्य ठाकरे यांचा दौरा झालेला आहे आता त्या दौऱ्यामध्ये कुठे कुठे त्यांनी माझ्या मारली काय केलं ते मी सांगणार ते प्रेस म्हणणं त्याचे मी पुरावे नंतर देणारच आहे परंतु आता पहिल्या प्रथम मी तुम्हाला जो आता या ठिकाणी पुरावा म्हणून जो देतो आहे त्या पुराव्यापूर्वी माहिती देतो आहे तुम्हाला हा पूर्ण जो खर्च होता हा जिल्हा हा हे सत्य आहे त्याच्यामध्ये काय चुकीचं नाही परंतु एखादं देशाचे पंधरा या ठिकाणी येत असतील तर हा आता नवीन नाही आहे म्हणजे त्यावेळेस मुख्यमंत्री आले अनेक मंत्र्यांनी जेव्हा उद्धव ठाकरे आले असं काही सगळं झालं खर्च आहे पण त्याच्यावर राम उदरण्याचं काम करतात वैभव आहे मी आपल्या पत्रकारांना माहिती देतो की टोटल रक्कम पाच कोटी चौपन्न लाख रुपये जिल्ह्यांमध्ये खर्च आले होय झालेलं आहे ते अधिकृत आहे ते आम्ही काय लपवण्याची गरज नाही आहे पाच कोटी चौपन्न लाख रुपये खर्च झाले नाही तर त्याचे पाच कोटी चौपन्न लाख हे इस्टिमेट बदल घ्या म्हणजे टोटल बाग खर्च अंदाजित रक्कम त्या दौऱ्याने किती होऊ शकते तर पाच कोटी चौपन्न लाख परंतु वस्तुस्थितीमध्ये ती रक्कम तीन कोटी बत्तीस लाख समथिंग माझ्यामुळे तीन कोटी बत्तीस लाखाच्या आसपास खर्च झाली आता ते समजा भ्रष्टाचारच करायचा असता तर ते दाखवून आलं असतं सत्ता आमची होती पाच कोटी चौपन्न लाख दाखवलं भ्रष्टाचार करायचा असतात तर परंतु मुळात या दौऱ्यासाठी अंदाजित रक्कम ही पाच कोटी चौपन्न लाख आणि वस्तूचा खर्च झाली किती तीन कोटी पस्तीस लाख आता त्यामध्ये कशी खर्ज झाली तुम्हाला माहिती आहे त्याच्यामध्ये उदाहरण असतो हे तुम्ही आपल्यासमोर मांडलेलं आहे आणि आपल्याला सुद्धा कल्पना यायला पाहिजे की या तीन कोटी बत्तीस लाख म्हणून झालेल्या खर्चातून राणेसाहेब निवडणूक चिंकून येतील आश्चर्य तीन कोटी बत्तीस लाख हो पण एक माझ्या माहिती तुम्ही आता उद्या विधानसभेला उभे राहता माझ्या माहितीप्रमाणे तुम्ही उद्या विधानसभेत उमेदवार चांगली गोष्ट आहे तीन कोटी बत्तीस लाखा ठरतोय तू आणि चांग म्हणून वैमानिक जे आपण जे काय वृत्तपत्र माध्यम जे काय पसरवतं आहे ना भ्रष्टाचार झाला भ्रष्टाचार एवढं केलं ते पूर्णपणे चुकूत जो काय करतो झाला हा शासन मान्यता आहे अधिकृत्या झालेल्या आहे पण अतिशय महत्वाचा मुद्दा म्हणून सांगतो जे वैभव नाही आज कोणाला आरोप करतात पालकमंत्र्यांवर करतात पंतप्रधान काही करतात राणीसांना आरोप करतात की त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला हे केलं ते केलं होय वैभव नाही तुम्ही तुमच्या हवेत बोलता मी तुम्हाला आज पत्रकारांच्या माध्यमातून अधिकृत पुरावे देतोय की तुम्ही जिल्हा नियोजनच्या निधीचा वापर कसा केला स्वतःच्यासाठी कसे पैसे वापरले त्याचे पुरावे आज मी प्रेसमुळे देतोय तुम्हाला हिंमत नसेल तुम्हाला तुम्ही जर वाटणार माझ्या या विधान कोर्टात जा कोर्टात काय झाला मी तुम्हाला पुरावे देवे हे गोळीबार केला ना नाही आणि म्हणून मी आपल्यासमोर पुरावे देतो हे पत्र आहे बघायचं असेल तर वैभव नाईक यांचं पत्र आहे ती जाईसं पत्र आहे बघा सव्वीस दोन हजार दोन हजार वीसला वैभव नाईक काय म्हणतात मी सगळं वाचून दाखवत नाही आहे त्यांच्या हाय हायटेन्शन लाईन त्यांच्या घरावर त्यांनी असं म्हटलं आहे वरील दिवसांसून माझ्या घराजवळ लक्ष माझ्या म्हणजे त्यांनी स्वतः म्हटलं आहे माझ्या घराजवळ असता एकशे बत्तीस के लाईन ही अत्यंत जवळ असल्यामुळे कुणाच्या वैभव नाईकांच्या घरावर असते ह्या लाईनसाठी त्याने पैसे मागितले आणि त्याची खास बाप म्हणून त्यावेळी त्याची पूर्तावर वैभव नाईक यांच्या घरावरची लाईन मिळाली बत्तीस लाख रुपये ज्यांचं कामही झालं आणि हा अधिकृत पुरावा आहे आणि ते जिल्हा नियोजनमधून करून घेतले तुम्ही म्हणता ना तुम्ही स्वतःच्या स्वतः काचेच्या घरामध्ये राहतो दुसरा दगड मारता का होय म्हणून असं वाटतं की लक्षणं भारतीय जनता पार्टी आहे तुम्हाला अशा गोष्टीत तुम्ही काय हवेत बसलो ना आम्ही ऐकून असं नाही आहे आम्ही बोलतो तर ठोसपणे बोलतो आम्ही दोन चार दिवसापूर्वी कोणी जर त्याने टाकले तर आम्ही पुरावे दिवशी बोलू आज होय मी पत्रकारांसमोर पुरावे करून बसलेलो आहे हे जे घेतले आहेत लाख लोक कोणासाठी घेतले हे जर छत्तीस लाख रुपये जर तुम्ही छोट्या छोट्या स्ट्रीट लाईट दिल्या असती कुठला कुठल्या जे चार ठिकाणी ती दिल्या असते तुम्ही जिल्ह्यामध्ये नाही लोकांच्या घरावर प्रकाश झाला असता नाही तुम्ही काय गे केलं गेल्या दहा वर्षामध्ये दुसऱ्यांच्या घराशी तुमचं देणं घेणं काय का पडले नाही दुसऱ्यांच्या घर अंदाज झाला तर स्वतःच्या लाईट यायला पाहिजे स्वतःच्या घरची लाईट काय काढाय व्हायला पाहिजे असून आणि म्हणून हे जे तुम्ही दिलेले पैसे त्याचा मी पुरा तुम्हाला पत्रकार म्हणून देतो त्यापुढे जाऊन अजूनसुद्धा पुढे वैभव नाईकांनी परत एक जा त्यांची एक मागणी केली आहे की अजून मला पैसे द्यायचे म्हणजे अजून त्यांचं मागणी आहे की हे बत्तीस लाख एक सर अडतीस लाख रुपये त्यांचं म्हणणं त्या कामासाठी अजून अडतीस लाख रुपये त्या कामासाठी अजून त्यांना अपेक्षित आहे आणि तशा प्रकारचं कोल्हापूर डिव्हिजन पण एम एस म्हणून मागणी केलेली आहे की यांना अडतीस लाख हे त्यांचं पत्र आहे वैभव आहे हे पत्र मी तुम्हाला दिलो सगळे वैभव म्हणजे काय आहे द्या ना जनतेला उत्तर जिल्हा नियोजन म्हणता जनतेसाठी केले का तुम्ही खर्च हे तुमच्या स्वतःच्या घरा का नाही काढू शकला बाबा तुम्ही उद्योग विठक आहात म्हणता तुम्ही व्यावसायिक आहात दहा वर्ष आमदार की आणि कुठे कुठे ठेकेदार ते गेला सगळ्यांसाठी गेला कुठे माहिती अशी कुठे नाही नंतर काढू तुम्ही ज्या ज्या प्रेसमध्ये जसे असे बोला त्याच्या वेळी तशाच प्रवेश उत्तर दिले जाते पण ज्या ठिकाणी मी आपलं उत्तर देतो होय तुम्ही बत्तीस लाख घेतले आणि अजून अडतीस लाखाची मागणी केली कोणासाठी स्वतःच्या घराशी बाहेर काढायला देता तुम्ही हा भ्रष्टाचार नाही काय या उत्तर गौरवाना कसं कारण म्हणजे आता राजीनामा तुमचा काय मागायचा तुमचा राजीनामा मागायला तर तुम्ही आमदारात नाही शकते ती महिनाभर राहिला तो सुद्धा कारण नंतर तुम्ही आमदारात नसणार आहात आणि म्हणून तुमची लोकांना संभ्रमित करायचं लोकांमध्ये चुकीचे विषय पसरवायचे आणि आपण स्वच्छ आपल्याला सांगा ना का घेतले तर तीस लाख बत्तीस लाख रुपये का मागणी केली अडतीस लाख जिल्ह्याने होती ना अशा सगळ्या गोष्टी करता वयंपणे हे काय त्याचबरोबर मी तुम्हाला सांगतो याचं तुम्ही उत्तर द्यायला पाहिजे जनतेला होय मी बत्तीस का छत्तीसला घेतले नाही म्हणून सांगा ना जिल्हा नियोजनाचा विषय सांगतो ना तुम्ही पालकमंत्री दौऱ्यात ते थोडा पालक पालकमंत्र्यांनी नियोजन हे केलं आज पंतप्रधानांच्या दौऱ्यासाठी होते मुख्यमंत्री सगळे हाय प्रोफाईल लोक त्यांना केले ना पण कोणासाठी त्यांनी किशा घालण्यासाठी नाही केलं तो दौरा असतो त्याचं प्रोटेक्शन हा सगळ्या विषय त्यासाठी केले होतच हे काही नवीन नाही आहे देशाचे पंतप्रधान त्यासाठी केले पण हे तुम्ही वैयक्तिक केलं तुमच्या घराची लाईन काढण्यासाठी हा जनतेचा पैसा नाही मग तुम्ही जे म्हणताय जनतेच्या पैशाचा खेळ केला हे केला मग तुम्ही का घेतले पैसे का एवढे उद्योजक आहात तुम्ही दहा वर्ष आमदार तुमच्या तीस लाख नव्हते तुमची उद्या आमच्या माहितीप्रमाणे तुमची ईडी पण चौकशी झालो आहे तुमचे आवाक संपत्ती जमवली आहे म्हणून त्याचं उत्तर त्या ठिकाणी मिळेल नंतर एवढी संपत्ती तुमचं तुमच्या नाही मग तुम्हाला एवढी नैतिकता होती जर तुम्ही नैतिकतेच्या गप्पा मारता नैतिकच्या गोष्टी बोलता तर का नाही केल्या स्वतःच्या घरावरची लाईन काढणारा घरातली लाईन काढता तुम्ही लाख दिले हो जे जे का घेतले जिल्हा नियोजनचे पैसे ह्या सगळ्याचा प्रश्नाचं उत्तर वैभव तुम्ही द्या हा एक विषय आहे दुसरं माझं महत्वाचं म्हणणं आहे की वैभनायकजी आपण जे तात्कालीन मुख्यमंत्री होते त्या त्यांच्याकडून जे काही रोखसोबत पैसे नाही लागता होते बाजारामध्ये ते दिले मुख्यमंत्री मानले आपल्याला मान्य शिंदे कशा आहेत त्यावेळेच्या पैशाला तुमचा दिशोब नाही आहे ते शिवसैनिक कसे मागतात त्यांना द्या त्यावेळेचे पत्रे घेतले तुमच्या लोकांनी त्याचं काय केलं मान्य शिंदे साहेबांनी पत्रे पाठवले त्यांचं काय झाले पत्रे कोणाकोणाच्या घरात ठेवले पत्रे द्या ना तुम्ही ज जनतेचा म्हणतात त्यावेळी पैसे का तुमचे नव्हते हो माननीय साहेबांनी ट्रकच्या ट्रक पाठवले सामान त्याचं काय झालं ते जरा बिचार शिवसैनिकांना सांगा लोकांना सांगा शिंदे साहेबांचे होते ते मग ह्या गोष्टी तुम्ही सांगत नाही आणि बाहेर तुमच्या बोलता म्हणजे आपण बाल काहीतरी गप्पा मारता द्या ना ह्या दोन प्रश्नाची उत्तर तुम्ही द्यायला पाहिजे आणि म्हणून मग तो म्हणजे वैभवजी नाईक तुम्ही ह्या मालवण कुळाच्या जनतेला काहीतरी असं वेगळं समाजाचा करू नका संभ्रम निर्माण करू नका तुम्ही सत्य आहे त्या जनतेसमोर मांडा माझे तुम्हाला आव्हान आहे सांगा मी नाही आणि मी तुम्हाला मी पुरावे देतो आहे मी बसेल तर माझ्यावर ते स्टोकावे वैव नाही का नाही थोडीशी तर काही चुकीची माहिती दिली म्हणून अधिकृत पुरावे आणि म्हणून म्हणतो तुम्ही बोलू नका ज्या ज्यावेळी तुम्ही बोलाल त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्याची आमच्यामध्ये ताकद आहे दुसरा एक सांगतो जसं मला वाटतं म्हणजे त्यांच्या सगळ्या दहा वर्षाचा त्यांचा प्रवास बघता किंवा पुढील राज्य मला वाटतं अजूनसुद्धा अशा बऱ्याच गोष्टी त्या ठिकाणी संभ्रम असते मला असं करतील काही ठिकाणी स्वतः काहीतरी एखादा स्टंट तयार करतील आणि भारतीय जनता पार्टीवर भारतीय जनता पार्टी नेत्यांवर कसं शकता येईल सुद्धा प्रयत्न वैभव नाही करू शकतील आणि म्हणून माझी विनंती आहे की वैभव नाही आपण जे काय ते त्यांच्यासमोर सत्य मांडावं प्रयत्न फार लांबती घेत नाही तर माझ्या दोन प्रश्नांचे उत्तर वैवाने देतील अशी मला अपेक्षा आमदार म्हणून त्यांनी द्यावी आणि ह्याचं उत्तर जर दिलं किंवा त्याने एक तर माझ्यावर केस टाकावी नसेल तर त्यांनी जाहीरपणे माफी मागावी या देशाची पंतप्रधान कशासाठी आले होते तो यार तो यार आले तर ह्या त्या आल्यानंतर काय झाले ना विकास प्रमाण दिसली जो विषय इतर जे प्रश्न चौकशी होईल त्याच्यामध्ये आम्ही नाही त्याच्यामध्ये कधीच आमच्या राजकीय कोणी म्हटलं नाही तू त्या संदर्भातली जी चौकशी होणार व्हायलाच पाहिजे आम्ही सगळं आमचंही म्हणलं आहे चुकीचं केलं काम आमच्या शिक्षा व्हायलाच पाहिजे परंतु तुम्ही आता ते समजू नका जनतेमध्ये संभ्रम निर्माण करू का तुमच्या प्रत्येक प्रश्नाची तुमच्या प्रत्येक प्रश्न उत्तर आम्ही आम्ही सगळे साहेब असतील जे देता सगळे आमचे सगळे हे सगळं त्याचा प्रत्येक जण देते पण तुम्ही संभ्रम निर्माण करण्याची व्यवस्था थांबव अशी माहिती तुम्हाला विनंती